नमस्कार मित्रांनो, तुमचेसुद्धा साबुदाणा वडे तळताना फुटून जाते का? का बरं या पद्धतीने करून पहा. तर आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साबुदाणा व्यवस्थित रात्रभरांसाठी भिजवून घ्यायचा आहे. या प्रकारे आपण दाबून बघितलं, दबायला हवं. नंतर यामध्ये टाकून घेऊया एक आलू उकडून घेतलेला. अशा प्रकारे हाताने मॅश करून टाकायचा आहे. नंतर अर्धा कप एवढा शेंगदाण्याचा कूट, मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ आणि उपवासामध्ये खात असल्यास जिरं आणि कोथिंबीर हे सर्व टाकून झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे. आता वडे तयार करून गरमागरम तेलामध्ये सोडायचे आहे. गॅस मीडियमपेक्षा थोडा जास्त असावा. जोपर्यंत तेलावरच्या बुडबुड्या कमी होत नाही तोपर्यंत एक चम्मच पण वड्याला लावायचा नाही आहे, नाहीतर वडे फुटण्याची शक्यता जास्त असते. नंतर वडे तळून घ्यायचे आहे. वडे एका चाळणीवरती काढून घ्यायचे म्हणजे त्याला वाफ जाण्यासाठी जागा मिळेल आणि जास्तीत जास्त वेळांसाठी क्रिस्पी करारा राहतील. तर खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करून पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, नक्की पहा. Thank you.